ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाद्य जय जय सुसर्वेद्य आत्मरूप देवा तुची गणेश सकळार्थमती प्रकाश.
अवतार तोच.
खूप दिवसांनी सेवेला बसलोय मी, म्हणून मी बसत नव्हतो.
आपल्याला ती तेवढी बडबड करायला जगू यायचंय आपल्याला इथे, नाही का? तेवढं समाधान प्रत्येकाला.
एवढंच सांगेन, ज्या गुरूंनी मला तो आत्मरूप गणेश दाखवला, त्या आत्मरूप गणेशाचं चिंतन करायला शिकवलं, त्याची रीत शिकवली आणि त्या गुरूंच्या आठवणी करता आम्ही वारीला इथपर्यंत येतो, या जागी येऊन पोचतो. मी अजूनपर्यंत वारीला आलेलो नव्हतो, म्हणजे पूर्वी नव्हतो येत, पण जशी नानांची संगत लागली
हम्म.
हम्म.
आणि त्याकरता ही वारी करायला इथे यायला लागलो मी. माझी वारी पंढरीपेक्षा इथे येऊन जास्त सुखावते, कारण त्या गुरूंची आठवण आहे माझी इथे. त्यांचे पाय या धर्तीला लागलेले आहेत. मगाशी त्या बाबांनी सांगितलं का ही वारी गेल्यानंतर पाच दिवसांनी गुरूंची वारी आहे.
हम्म.
तर ज्या गुरूंनी आपल्याला या आत्मरूप गणेशाचं स्मरण करून दिलंय त्या गुरूंची वारी देखील तुम्ही चुकवू नका याच्या पुढे. म्हणून आता बऱ्याच वाऱ्या झाल्यात त्या ना बाबा, तशा का होईना पण प्रत्येकाने आपल्या गुरुचं स्मरण करा. विसर विसरली तया
थोर झाले.
थोरं झालं.
थोर झाली आणि आणि या देवाला कधी तुम्ही विसरू नका, कारण आपल्याला इथून सुटण्याचा मार्ग कोणी दाखवलाय?
हम्म.
पाय तुझे, पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देव पूजा. पाय तुझे, पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देव पूजा. एकच सांगेन, त्या गुरूंचा विसर पडून देऊ नका. त्यांनी माझी ही नौका किनाऱ्याला लावली आहे. कितीतरी लोकांचा उद्धार झालाय. जे नाही झाले त्यांच्यासाठी आमचे जयहरी बाबा आहेतच. जे आले ते चांगले, नाही आले त्यांनी आपली सोडवणूक करून घ्या. गुरुविन कोण बताय बात,
बडा बिकट है यमघाट.
बरा बिकट है यमघाट. त्याच्यामुळे आपण ही आपली नौका वारी करा. जी वारी सांगितली ना ती विसरू नका. वारी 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 जन्मा मरणाची वारी, आणि हारी पडलो आता संकट निवारी.
जन्म संकट निवारी.
रोज आरत्या बोलतो पण आपण त्याच्यातून आत्मसात काहीच करत नाही. साध्या सोप्या गोष्टी आहेत, समजून घ्यायच्या आहेत. नाही समजलं तर सांगणारे बरेच आहेत. बस एवढं सांगून मी माझ्या कुंडली.
पुंडलिक वर.